कल्याण नांदिवली गावातील बंजारा समाजातील तीज महोत्सव जल्लोषमध्ये साजरा करण्यात आला व आमचे प्रतिनिधी पवन राठोड यांनी बंजारा समाजातील नागरिकांचे मनोगत जाणून घेतले. यामध्ये समाजातील नागरिकांनी आपले मनोगत व्यक्त केले. महिला भगिनींनी पण आपले मनोगत व्यक्त केले. समाजातील राजकीय नेते, कार्यकर्ते यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले. आमचे प्रतिनिधी पवन राठोड, बदलापूर.
करतानी वो वेळेस कोईतरी एक महाराज बोलो तो की मारो मोपी रे भेन झुरच चलो रे. वो भेन आपणी झुरू करच करतानी भेनेन मत झुरे दो. भेने सामू, भेनोई सामू, सेर सामू थोडा थोडा लक्ष देते जाओ, जेणेकरून आता जरी कतरा आपण सुखी विया तरी आपण छेनी का आपणे तांडे सामू खूप दुखी छ. मार याडी बाप, मार भाई बहन, मार गोर बंजारा समाज कष्ट कबाड कररोच वतरा माई तमने काई काई करतानी मुंबई सरीक शहरे माई वाट लगा मेलो छ, ओर जाणीव रखाडजो. बाकी छेनी काई बोलेन भगम काई छ, काई मारे एखादी शब्द चूक गेली तो तमारो नानक्या भाई समजन माफ करो. जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल.
साजरा केला. दुसऱ्या वर्षी त्याला 50-50 लोकांनी सहकार्य केलं. तिसऱ्या वर्षी 100, 200, 400 लोकांनी सहकार्य केलं. आज हे सातव्या वर्षापासून आम्ही नांदिवली या विभागामध्ये साजरा करत आहोत. आज हजारोच्या संख्येने स्वतःहून सहकार्य, सेवानिवृत्त येथे आपणे माई उपस्थित छ, वो भी मंच मानो. यादव, जाधव, जाधव, ईश्वर राठोड. माता ईश्वर जल्दी आवता ऊपर. पुढे नंतर येरे नंतर डॉक्टर पंजाबभाऊ राठोड. हा, चव्हाण, आता राठोड नका मत. डॉक्टर पंजाब भाऊ चव्हाण वसईती आमेले छ. येंदूर स्वागत श्री शेखर जाधव, हमारे सचिव, ये करिये असं विनंती करू छूं. येरे नंतर नंदूभाऊ तयार रिये, नंदूभाऊ स्वागत जयसिंग राठोड एक उपकोषाध्यक्ष करिये. तयार हो फक्त.
यादव जाधव सर ये जनाती सेवानिवृत्त वेगे छ, जनाती आपणे किनवट माहूर तालुका माई मूळ गामे सामू वो अतिशय समाज सेवा कररे छ। तो जोरदार टाळी आपणे यादव जाधव सारू। मुक्काम पोस्ट रीटा तांडा, सेवानिवृत्त सीनियर, त्यांचं स्वागत आहे. स्थानिक कार्यकर्ता आहे, स्थानिक नेता आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी युवा जिल्हाध्यक्ष ठाणे हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
सर्वांना जय सेवालाल. आज मी
यांचा सत्कार जीवन कारभारी हे करतील, जीवन चव्हाण कारभारी हे करतील.
आणि आताच हा सण साजरा होत आहे. आता मी इथे थांबून बघणार आहे की कुठल्या पद्धतीने हा सण साजरा होतो आणि त्यांचं कल्चर काय आहे ते आम्ही बघून मी तुम्हाला बाहेर
माईक देऊ? इमर्जन्सी मीटिंग लागेल ती वो आहे कोनी, तरी आपणे कार्यक्रम शुभेच्छा छ. असे पीजी राठोड सर आज अन्नदानेर सेवा किदे छ, तो मग मान्यवर उभे छ, पण नाम तो कुणी, पण आंगेर साले सारू तम बी आज कोई न कोई डिक्लेअर कर जाओ, जना हमार सरी छपचापरे कोनी काही ताकद आहे. धन्यवाद, धन्यवाद. म्युझिक लावा. अतिशय समाजाबद्दल भूषण रेवाळ असे आपण डॉक्टर पंजाब चव्हाण सपत्नीक आमेले, धन्यवाद. ओरे नंतर नंदूभाऊ पवार, भारतीय बंजारा क्रांती दल प्रदेशाध्यक्ष, येंदूर स्वागत. जयसिंग राठोड उपकोषाध्यक्ष हे पुष्पगुच्छ आणि शाल देतानी करणो आस म विनंती करू. ओरे नंतर तयार रेच रमेश राठोड, डॉक्टर राव का? तम अतरा आछे वक्ता छो, ई भी आज हमेन मालम पडो आणि अतिशय सुंदर मार्गदर्शन किदे. आणि एरे नंतर माननीय श्री दिलीप कुमार पवार सर, आजेर अध्यक्ष भी, आजेर उद्घाटन भी, ए यात्रा माई आतानी हमेन मार्गदर्शन करणो. आणि जो टाळी वाजत राहिली पाहिजे, कारण या नांदिवलीमध्ये जर आपलं भवितव्य कोणी घडवू शकत असेल बंजारा समाजासाठी, तर सुधीर पाटील हे घडवू शकतात असं.